शिरपूर तालुक्यातील भोयटी शिवारात वन जमिनीवरील 2 गांजा क्षेत्र तालुका पोलिसांनी केले उद्ध्वस्त, 76 लाखाची गांजा झाडे जप्त. शिरपूर तालुक्यातील आदिवासी दुर्गम भागातील भोयटी शिवारात वन जमिनीवर गांजाची लागवड केलेल्या 2 क्षेत्रावर शिरपूर तालुका पोलिसांनी 28 जानेवारी रोजी छापा टाकून तब्बल 76 लाख रुपये किमतीच्या गांजाची झाडे जप्त केली. या प्रकरणी संतोष ज्ञानसिंग पावरा राहणार बोरमडीपाडा, रामप्रसाद हुरजी पावरा राहणार भोयटी आणि भावसिंग काशीराम पावरा राहणार बोरमडी तालुका शिरपूर यांच्या विरुद्ध NDPS कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिरपूर तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील भोयटी शिवारात गांजाची लागवड केल्याची गोपनीय माहिती तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांना मिळाली होती. मिळालेल्या गोपनीय माहितीवरून पोलीस पथकाने 28 जानेवारी 2025 रोजी घटनास्थळी छापा टाकला असता संतोष पावरा व रामप्रसाद पावरा हे गांजाच्या शेताची राखण करताना आढळले. तर जवळच असलेल्या दुसऱ्या क्षेत्रात भावसिंग पावरा याने देखील गांजा लागवड केल्याचे पथकाला आढळून आले. मात्र पोलिसांची चाहूल लागताच भावसिंग पावरा हा पसार झाला. पोलीस पथकाने संपूर्ण गांजा शेती नष्ट करून तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, SI Sunil Vasave, police head constable Sagar Thakur Rawat, Raju Disale, Sandeep Thakare, police constable Prakash Bhil, Dhanraj Gopal, Mukesh Pawara, Krishna Pawara, Altaf Mirza, Israr Farooqui, Manoj Patil यांच्या पथकाने केली आहे. पुढील तपास PSI Sunil Vasave हे करीत आहे.
शिरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत काही दुर्गम भाग आहे, त्या ठिकाणी वन जमिनीमध्ये गांजा या अंमलीयुक्त पदार्थाची मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते आणि त्या अनुषंगाने वेळोवेळी आम्ही गोपनीय माहिती काढून कारवाया करत असतो. याच पद्धतीने कारवाई करण्याबाबत माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे सर यांनी आदेश दिले असताना काल आम्हाला गोपनीय माहिती मिळाली होती की बोरमळीपाडा भोयटी शिवारात संतोष ज्ञानसिंग पावरा आणि रामप्रसाद प्रभुजी पावरा यांनी गांजा या अंमलीयुक्त पदार्थाची लागवड केलेली आहे. त्या ठिकाणी आम्ही सर्व कायदेशीर प्रक्रिया राबवून छापा कारवाईसाठी गेलो असता तिथे साधारण अजून एक क्षेत्र भावसिंग काशीराम पावरा याचे सुद्धा काही अंतरावर मिळून आले आणि या सर्व ठिकाणी एकूण 3200 3800 किलो गांजा, त्याची साधारण किंमत 76 लाख रुपये आहे, तो मिळून आला. त्या अनुषंगाने पोलीस हेड कॉन्स्टेबल सागर ठाकूर यांच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशनला NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्ह्याचा तपास PSI Vasave करत आहेत. दोन आरोपींना आम्ही ताब्यात घेतला आहे. त्यांना लवकरच पोलीस कस्टडी रिमांड साठी माननीय न्यायालयात हजर करत आहोत.